नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता प्रियाने तर तिचा नालायकपणा उघडच केलेला असतो. तिने स्पष्टपणे तिच्या हाताला लागलेले कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर सगळ्यांसमोर असे उडवलेले असतात आणि अचानकपणे प्रियाने असं काय केलं हे पाहण्यासाठी थेट समोर असलेल्या कल्पनाने ते पेपर उचललेले असतात. कल्पना म्हणत असते, प्रिया कसले पेपर आहेत हे? त्यावर प्रिया म्हणत असते, आता उचललेस आहेस तर बघ ना. कल्पना ते पेपर पाहते, त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं असतं की हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर आहेत. आणि ते वाचल्यानंतर प्रियाला असं वाटलेलं असतं की आता चांगलाच तमाशा होणार आणि अर्जुन सायलीला चांगलंच धारेवर धरलं जाईल. पण तसं काही न होता थेट प्रियालाच आता कल्पना म्हणत असते, हा बावटपण करणं थांबव, काय करतेस तू, तुला कळतंय का तुला? त्यावर लगेचच प्रिया म्हणत असते, असं काय करतेस तू, तुला काहीच वाटत नाहीये काय सगळं पाहून? त्यावर कल्पना म्हणत असते, कारण तू बावट आहेस, जे आम्हाला अर्जुन सायलीने खूप आधीच सांगितलंय ते आता मोठ्या आनंदात तू सांगते आम्हाला. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सायली समोर उभी असलेली चांगलीच प्रिया तोंडघशी पडते. सायली म्हणत असते, अगं प्रिया, का प्रत्येक वेळी स्वतः तोंड असं स्वतः पायावर आपटून घेतेस तू? तुला काय वाटतंय की तूच हुशार का? आणि अशातच आता अस्मिता पुढे येते. ती म्हणत असते, आई म्हणजे तुला जे कळलंय ते तुला मला सांगूस वाटलं नाही? त्यावर कल्पना म्हणत असते, मला गरज नाही वाटली, कारण तू किती लायकीची आहेस आणि किती भरोशाची आहेस हे मला चांगलंच माहिती आहे, म्हणून मी तुझ्यापासून लपवलं आहे. आणि काय गरज होती का तुला सांगायची, कोण लागून गेलीस तू, असं तसं असा कल्पना म्हणत असते. त्याच वेळेला आपण पाहतोय आता अस्मिता चिडते. प्रियाई म्हणत असते, काय ग अस्मिता, या घरात तुझी काहीच लायकी नाही का? त्यावर मात्र अस्मिता म्हणत असते, प्रिया ही सायली आल्यापासून ना आई मला किंमतच देत नाही. बघ ना किती किती लोकल एरियात आली आहे ती, आपल्या आणि तिचा काही स्टँडर्ड मॅच करत नाही, तरीही तरीही आई फक्त तिची बाजू घेते, माझी नाही. त्यावर प्रिया आणखी अस्मिताला भडकवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला आपण पाहतोय कल्पनाने थेट प्रियाला आपल्या बाजूने वळवलेलं असतं आणि सणसणीत असं तिचं थोबाड फोडलेलं असतं. कल्पनाने फोडलेलं थोबाड पाहून प्रिया चांगलीच गांगरते.
प्रिया म्हणत असते, अ मला का मारलं? त्यावर लगेचच आपण पाहतोय अस्मिता चार पावलं मागे होते. तिलाही कळून चुकतं की जर मी शहाणपणा करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच माझंही थोबाड फोडण्यात येईल. आणि अशातच आपण पाहतोय तिथे आता पूर्णाजी आलेली असते. पूर्णाजी म्हणत असते, काय चाललंय हे सगळं? त्यावर लगेचच आता अस्मिता धावत धावत पूर्णाजीकडे जाते आणि म्हणत असते, बघ ना पूर्णाजी, आईला काय झालंय, उगाचच चिडते. आणि अशातच पूर्णाजी म्हणत असते, अगं ए अस्मी बाळा, तुझी आई उगाचच चिडेल असं तुला वाटतंय? त्यावर मात्र आता कल्पना म्हणत असते, पूर्ण आई, या पोरीने तर अक्षरशः वैताग आणलाय. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे अर्जुन आलेला असतो. अर्जुन म्हणत असतो, आई काय घेऊन बसलीस तू अस्मिताईचं आणि या यडपट प्रियाचं? या दोघांचं काही ना काही चालू असतं का माहितीये का? फक्त कुठे ना कुठे आपलं काहीतरी होईल का याचा त्यांचा प्रयत्न असतो, पण यांना हे कळत नाही, या दोघीच तोंड कशी पडतात. आणि अशातच आपण पाहतोय आता फायनली कल्पनाने ते पेपर अर्जुनच्या हातात दिलेले असतात. कल्पना म्हणत असते, अर्जुन हे पेपर सांभाळून ठेव. काय ना हे पेपर आता प्रिया घेऊन आली होती मस्त स्टाईल मध्ये, तिने असे उडवले, तिला वाटलं मी तिला मस्त शाबासकी देईन आणि तुम्हा दोघांना चिडेन. त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, आई मग तू सांगितलंस की नाही या दोघींना? त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, मी सांगितलं पण ते थोबाड चांगलंच पडलेलं दिसतंय. आणि अशातच आपण पाहतोय फायनली तिथे आता किल्लेदार आलेले असतात. किल्लेदार म्हणत असतात, काय चाललंय हे सगळं, काय गडबड झाली आहे का? त्यावर लगेचच आता किल्लेदारांना जेव्हा कळतं प्रियाने इथे आणखी एकदा माती खाल्लेली आहे, त्याच वेळेला किल्लेदार म्हणत असतात, कळून चुकलंय मला की प्रिया माझी मुलगी नाहीच आहे, कारण माझी मुलगी अशी असूच शकत नाही, कारण तिच्यातले काहीही गुण माझ्या बरोबर ना किंवा प्रतिमा बरोबर मॅच करत नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता प्रिया म्हणत असते, बाबा असं का बोलताय तुम्ही? त्यावर किल्लेदार म्हणत असतात, अगं स्वतःचं डोकं चालव जरा, प्रत्येक वेळेला फक्त माती खाण्याचा प्रकार करतेस तू, याशिवाय तुला वेगळं काही सुचतं का? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, बाबा मी तर फक्त माझ्या मनातली शंका बोलून दाखवत होते. त्यावर किल्लेदार म्हणत असतात, अगं नको तिथे डोकं का खुपसायचं, सांग ना मला तुला काय गरज आहे? अर्जुन आणि सायलीचा सुखी संसार चाललाय ना, मग त्यात तू डोकं का खुपसतेस? त्यावर मात्र अस्मिता बोलते लगेचच, कुठे सुखी संसार चाललाय, दोघांमध्ये नेहमी काही ना काही वाद चालू असतोच. त्याच वेळेला आपण पाहतोय आता कल्पनाने थेट अस्मिताचा हात धरलेला असतो आणि तो पिळलेला असतो. अस्मिता म्हणत असते, आई आई हे काय करतेस तू, सोड सोड माझा हात सोड. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता अर्जुन म्हणत असतो, अस्मिताई तू नाही सुधारणार, थांब आता तुझंच पितळ उघडं करतो. आणि लगेचच आपण पाहतोय आता अर्जुनने म्हटलेलं असतं, अस्मिताई माझ्या माझ्या बेडरूम मधून तू एक महागडं घड्याळ त्या दिवशी नेलं होतंस, आठवतंय का तुला? ते कुठे आहे ग? हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता अस्मिता म्हणत असते, कोणतं घड्याळ? त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, हे बघ मी तुला नेताना पाहिलंय. त्यावर अस्मिता म्हणत असते, उगाचच खोटं बोलू नकोस, मी असलं कोणत्याच घड्याळ नेलेलं नाहीये. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, बर नाही नेलंस ना, पण जर तोच व्हिडिओ मी तुला दाखवला की तू माझ्या बेडरूम मधून घड्याळ उचलून नेतेस तर? आता मात्र अस्मिताईच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. ती मनातल्या मनात बोलत असते, मी तर नाही म्हटलंय, पण जर अर्जुनने व्हिडिओ केला असेल आणि तो जर सगळ्यांसमोर दाखवला तर काय करू मी? आणि अशातच अस्मी म्हणत असते, काय रे अर्जुन, तुझी मोठी बहीण आहे ना मी, प्रत्येक वेळेला काय मला बोलतोस तू आणि धारेवर धरतोस? भावा बहिणीचं नातं असं असतं का? आता मात्र मोठी बहीण असल्यासारखं अस्मी वागत असते आणि स्वतःच खोटं लपवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला सायली म्हणत असते, अर्जुन सर जाऊ देतो विषय सोडा तुम्ही. आता मात्र सायलीने अस्मिताईला वाचवलेलं असतं, जेणेकरून अस्मिताईचं खोटं समोर येऊ नये. त्यावर लगेचच कल्पना म्हणत असते, पाहिलंस ना, पाहिलंस ना अस्मिता, सायली किती मोठ्या मनाची आहे, तुझा लबाडपणा समोर येऊ नये म्हणून तिने बघ कसं सगळं सावरून नेलं आणि तू प्रत्येक वेळेला फक्त तिला बोलत असतेस. अगं जरा तरी लाज बाळगायची माणसाने, आपण काय करतोय काय करत नाही असा विचार करायचा. त्यावर मात्र अस्मिता ही चांगलीच गडबडलेली असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच या अस्मिताला आणि प्रियाला कायमस्वरूपी घरातनं हाकलून दिलं पाहिजे का? कमेंट करून नक्कीच कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.